ठाण्यात आज राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची बैठक संपन्न. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाला ठाण्यात वाढता प्रतिसाद.
ठाणे जिल्हा संघटकपदी जी नियुक्ती माझी आज करण्यात आलेली आहे, तर मला फार आनंद होत आहे ह्या नियुक्तीमध्ये, कारण मला एक काम करायला मिळणार आहे. मी आयुष्यभर स्वतःला विद्यार्थी समजत आलेले आहे. आणखी काहीतरी मला एक संघटनेसाठी काम करायला मिळेल आणि एक संघ होऊन एक शक्ती निर्माण करून आपल्याला अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध, वाईट गोष्टींच्या विरुद्ध, वाईट प्रवृत्तींच्या विरुद्ध जर लढा आवाज उठवता आला आणि ती शक्ती जर मला मिळत असेल तर त्याबद्दल मी खरोखर संघाची धन्यवाद आहे.
इथे आलेले सर्व मान्यवर आणि भगिनी, आता मी प्रत्येकाची नावं घेत बसत नाही. आपल्याला पुढची वाटचाल कशी करायची, पुढे काय करायचं ह्यासाठी आपल्याला पदनियुक्ती करण्यात आली आणि लोकांना जवळ करून, लोकांना एकत्रित करून आपल्याला एकसंघ बनवायचे आहे. आता ही शक्ती निर्माण करण्यासाठी आपल्याला एकजूट हवी आहे. तर एकजूट तयार करून आता आपल्या शोभा लोणवणे मॅडम यांना आपण संघटक म्हणून त्यांना पद दिलेलं आहे. तर त्या असंच महिला, त्यांनी मगाशी सांगितलं की आरक्षणामध्ये 30% महिलांना आरक्षण आणि तर 30% नाही तर आपण 50-60% महिलांना घेऊन जाऊ, कारण महिलाही सर्वस्वी ठरलेली आहे देशामध्ये. आज विचार करण्याची गोष्ट आहे की आज आपण ज्या महाराष्ट्रामध्ये, ज्या भारतामध्ये राहतो तिथल्या घडामोडी वेगाने होत आहेत, पण महाराष्ट्र पूर्ण खोकला करण्याचं काम काही लोकांनी केलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक संघ येऊन आपली ताकद दाखवून द्यायची आहे.
ती आपली तशी तर पहिली मीटिंग आहे, कारण ती जी मीटिंग आपली साहेबांनी मेन घेतली होती तेव्हा आपल्या सगळ्यांना नियुक्तीपत्र दिलं होतं. तेव्हा त्यांनी सांगितलं तुम्ही संघटना आणि पत्रकारिता वाढवा. त्यानिमित्ताने आपलं काम दिल्यानंतर आपल्या लोकांना जे नियुक्तीपत्र आता दिले, आपण एवढंच सांगायचं आहे, सगळे मिळून जोमाने काम करूया आणि पत्रकारी काय आहे हे फक्त पुढे नेऊया. हे धन्यवाद.
हां, नमस्कार. मैं संजय देशपांडे. हां, आज जी नियुक्ती केली आहे ते आम्हाला खूप आनंद झाला आहे. आम्हाला आमचे विचार पुढे मांडवायला, काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला एक मंच मिळालेला आहे. आम्ही धन्यवाद करतो पुरोगामी संघाचे श्रावण पाटील साहेबांचं की आम्हाला हे पत्र दिलं आणि आम्हाला आमचा आवाज पुढेपर्यंत न्यायला मदत केली आहे. सरांचे धन्यवाद.
मी प्रवीण माळी. माझी आज ठाणे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी तुमचं खूप आभारी आहे, कारण समाजामध्ये अन्याय हा खूप वाढत चाललेला आहे. जसं चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि राजकारणामध्ये विरोधक हे दोघंही गोष्टी आवश्यक असतात, तसं अन्यायासाठी लढण्यासाठी पत्रकार व पत्रकारिता ही खूप काळाची गरज बनलेली आहे आणि ती जर नसेल तर गाडी स्पीड घेऊन कुठेही ॲक्सिडेंट होऊ शकतो. तशाच प्रकारे आपला पत्रकाराच्या माध्यमातनं आपण स्पीड ब्रेकर बनून आपल्याला समाजामध्ये उभं राहायचं आहे आणि अन्यायाविरुद्ध आपल्याला काम करायचं आहे. ती संधी मला मिळाल्याबद्दल मी तुमचं खूप खूप आभारी आहे.
राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघात माझी अनिल पाटील माझी सहसचिवपदी नियुक्ती केली, त्याबद्दल मी आभारी आहे व आम्हाला जे कामाची संधी दिली ते आम्ही त्याचं सोनं करून दाखवणार.
प्रथम ही आपली पुरोगामी पत्रकार संघ ठाणे जिल्हा ही आपली पहिली सर्वसाधारण सभा आहे. त्या त्या सर्व आलेल्यांचं मी स्वागत करतो आणि नवनिर्वाचित जे पत्रकारांना नियुक्तीपद दिले त्यांना मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि पत्रकाराची जी जबाबदारी आहे, तो चौथा स्तंभ आहे समाजाचा आणि लोकशाहीचा, त्याला आपण साजेसं वागू अशी मी सगळ्यांकडनं अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद.
राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ ठाणे जिल्हा अध्यक्ष. आज ठाणे जिल्ह्याची कमिटी आम्ही नेमणूक केलेली आहे आणि ठाणे जिल्ह्यात आज पहिल्यांदाच प्रथम सभासद पत्रकार बंधू आम्ही सगळे ठाण्याचे एकत्र येऊन एक सभा घेतलेली आहे, छोटीशी मिटिंग घेतलेली आहे आणि त्या मिटिंगमध्ये काही पत्रकारांना आम्ही नियुक्तीपत्र आणि ओळखपत्र दिलेलं आहे आणि त्यांची नियुक्ती आज जाहीर केलेली आहे. आणि आज आमच्या या ठाणे जिल्ह्याची मिटिंगला ठाणे जिल्हा अध्यक्ष श्रवण पाटील, ठाणे सचिव संजय पाटील, ठाणे कार्याध्यक्ष जोशी साहेब आणि ठाणे उपाध्यक्ष परवीन माडे साहेब, ठाणे संपर्क प्रमुख रवींद्र साळुंगे साहेब, ठाणे सहसचिव संजय देशपांडे साहेब आणि अनिल पाटील सहसचिव, परत नंतर नितीन खोबरे साहेब हे ठाणे सहसचिव, आम्ही सगळे व आम्ही आमच्याबरोबर दोन महिला भगिनी आहेत आणि तसेच ठाणे जिल्हा संघटक ज्यांची आत्ता नवनियुक्ती केलेली आहे त्या शोभा लोणारे मॅडम ह्या पण आमच्याबरोबर आलेल्या आहेत. तर आज अशा प्रकारे की पत्रकारिता म्हणजे काय या विषयावर आम्ही आज बोलणं केलेलं आहे आणि त्याबद्दल सगळे आमच्या सभासदांना माहिती त्याबद्दल दिलेली आहे आणि तसेच नवीन सभासदांचे काही प्रश्न होते त्या प्रश्नांना आम्ही उत्तरे दिलेले आणि अशी आमची आजची सभा, आजची मीटिंग ठाण्याला वृंदावन सोसायटी येथे घेण्यात आलेली आहे आणि ती आम्ही आता समारोप करत आहोत.